येऊन इथं असणाऱ्या पशुला एक अन्नदान तिथं करतात. कोर्टाने जो निर्णय घेतला त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात इथं कुणीही नाही. फक्त हे जे पशु आहे ते मेलं नाही पाहिजे. इथं जर बघितलं तर इथे असणारे जे धार्मिक लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, महिला, त्यांनी इथं जे आजारी असणारे पशु आहेत त्यांना एकत्रित केले, मरू नये म्हणून ते प्रयत्न तिथं करत आहेत. आणि जे मेलेत पशु त्यांचं सुद्धा विधिवत जे काही गोष्टी कराव्या लागतात त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे. लोकांची भावना एवढीच आहे, पशु फक्त इथं मेलं नाही पाहिजे. याच्यात काल मंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे. हा जो गडबडीने महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय अधिवेशनामध्ये जेव्हा मुद्दा हा काही सत्तेतल्या आमदारांनी मांडला, त्याला उत्तर देत असताना uday samant साहेबांनी इमिडिएटली तिथल्या तिथं निर्णय देऊन टाकला, हे बंद करून टाकतो आम्ही. अरे पण बंद करत असताना जरा डोकं वापरायला पाहिजे होतं, कशा पद्धतीने बंद केलं पाहिजे, कसं झाकलं पाहिजे, पशुचं काय होणार आहे. आणि कोर्टात जो निर्णय गेला तिथं कुठेतरी यांची भूमिका, कोर्ट पण संवेदनशील आहे, त्यांना सुद्धा हे सगळे विषय माहिती आहेत, पण कागदाला कागद जे लावले गेले त्याच्यात जर आपण बघितलं तर त्या बेसिसवर कोर्टाने निर्णय दिलेला आहे. कोर्टाला सुद्धा विनंती करतो, जेव्हा सरकार यांच्या बाजूली, लोकांच्या बाजूली जेव्हा कोर्टात जाईल तेव्हा संवेदनशील दृष्टिकोनातून कोर्ट विचार करेल असा आम्हाला विश्वास इथं वाटतो. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं असणाऱ्या लोकांची भावना ही या पशुच्या बाजूली आहे. त्यामुळे इथं कुणीही याच्यात वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलेलं नाही. सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय संपावा अशी विनंती हे सर्व लोक त्या ठिकाणी करत आहेत.
पण सर, कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे?
त्यांच्याच नेत्यांनी मागणी केली होती, मनीषा कायंदे असतील किंवा चित्रा वाघ असतील, त्यांनीच मागणी केली होती कायमस्वरूपी हे कबूतरखाने बंद करावेत. uday सामंतांनी यांनी बंद करण्याचे आदेश दिले होते.
हेच मी म्हणतोय की तिथं घाई गडबडीने तिथं निर्णय घेतला, पण आज इथे असणाऱ्या समाज बांधवांशी बोलल्यानंतर नायर हॉस्पिटलचा रिपोर्ट त्यांच्याकडे आलेला आहे, त्याच्यात KEM हॉस्पिटलचा सुद्धा रिपोर्ट आलेला आहे की इथे असणारे हे जे kabutarkhana आहे या परिसरामध्ये या पशुमुळे कोणालाही किती रोग झाला याचा एक अंदाज काढला आणि त्याच्यात जो रिपोर्ट आलाय तो तसं बघितलं तर नकारात्मक आलाय. कोणाच्या बाजूला आलाय तर कबुतरांमुळे इथं रोगराई वाढली असं नाही, असं तिथं असणाऱ्या सर्व हॉस्पिटलने तो निकाल दिलाय. तो तसं बघितलं तर या समाज बांधवांच्या बाजूली सकारात्मक आहे. मग कोर्टात हे पेपर जेव्हा जातील तेव्हा न्याय मिळेलच, पण ह्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला कोर्टात जाण्यापेक्षा सरकारने सुद्धा याच्यामध्ये इंटरफिअर केलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
सर, एकीकडे महायुतीनेच हा निर्णय आणि प्रश्न उपस्थित केला होता सर.
पण सर, कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे? कारण का ज्या पद्धतीने इथे आंदोलन केलं गेलं, जवळपास तासभर रस्ता अडवला गेला.
आता जेव्हा एखादी भूमिका, आता इथं असणारे जे समाज बांधव आहेत त्यांचं मत आहे की कुठल्याही पशुला हानी नाही झाली पाहिजे, मनुष्याला हानी नाही झाली पाहिजे, पशुला हानी नाही झाली पाहिजे. पण तुम्ही समजून घ्या, त्यांच्याकडे जर व्हिडिओज गेले की कबुतरं मेलेत, मरतायत, तडपतायत, ते हे बघून लोक भावनिक झाले आणि लोकल अख्ख्या mumbai मधून इथं येऊन भावनिक दृष्टिकोनातून त्यांनी आंदोलन केलं. तुम्ही म्हणता ते योग्य आहे की अशा पद्धतीने तुम्ही कोर्टाच्या विरोधात आंदोलन करू शकत नाही, पण भावनेला पण कुठे ना कुठेतरी किंमत तिथं दिली गेली पाहिजे. आणि सरकारकडनं सुद्धा मला विनंती करायची, शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, नाहीतर असे काही धार्मिक विषय असतात, त्यात जेव्हा आंदोलन केलं जातं तेव्हा भावनिक.